रामकृष्ण हरी. मित्रांनो, नामा म्हणे या नामदेव महाराजांच्या अभंगाच्या निरूपणाचा आज सातवा भाग आपण पाहणार आहोत. सातवा अभंग आहे, भावेवीण भक्ती कशाने करावी, माया मोह वैरी देहा माझी, तुझे नाम दिव्य रस जिव्हे स्वाद, काम क्रोध नाश करीती माझा. जे जे वस्तूसी मी नित्य नयनी पाहे, त्या त्या विषयी मन धावत आहे. नामा म्हणे थोर उबगलो संसारी, काळ वैरी पुढारा ग्रासू पाहे. चार कडव्यांचा अभंग आहे. त्याचा भावार्थ एकदा समजून सांगतो आणि नंतर त्याचं निरूपण समजून सांगतो. माया मोह हे वैरी, आपल्या माणसाचे वैरी काय तर माया आणि मोह. तर हे देहामध्ये असताना मनामध्ये देवाविषयी चांगले भाव कसे येतील, म्हणजे मी देवाची भक्ती कशी करेन, असं नामदेव महाराज प्रश्न करतात. काम आणि क्रोध हे दुर्गुण माझा नाश करतील. हे देवा, तुझ्या नामाचा दिव्य रस माझ्या जिभेवर येऊ दे. हे काम क्रोध नाहीसे व्हायचे असेल तर काय झालं पाहिजे की देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. ज्या ज्या वस्तूंकडे मी नेहमी पाहतो त्याकडेच माझे मन ओढ घेते. नामदेव महाराज शेवटी सांगतात ते की आता मी संसाराला फार कंटाळलो आहे, पुढे माझा काळ मला ग्रासून टाकायला थांबला आहे. अभंग समजायला कठीण असला तर त्याचा मतितार्थ खूप सुंदर आहे. तो ऐकल्यानंतर तुम्हाला त्या अभंगाविषयी खूप प्रेम वाटेल. शेवटपर्यंत ऐका, मध्ये सोडून गेला तर त्याचा तुम्हाला असं आनंद असा मिळणार नाही. पण शेवटपर्यंत हा प्रवचन जे आहे पूर्णपणे तुम्ही ऐका. नामदेव महाराज मनुष्याच्या महत्त्वाच्या प्रश्नाकडं आपलं लक्ष वेधत आहे की परमेश्वरावर भाव किंवा श्रद्धा आणि विश्वास नसेल तर त्याच्याकडून भक्ती होऊ शकत नाही. म्हणजे एक लोक करतात म्हणून आपण नमस्कार करायचा, पूर्वी घराणा करत होते म्हणून करायचं, तर त्यांनी काही तुमची भक्ती होत नाही किंवा तुम्हाला देव पावत नाही, नाही का? म्हणून भक्तीशिवाय मोक्ष मिळत नाही. भावेविन भक्ती प्रेमरहित नाही. भावेविन भक्ती म्हणजे प्रेमरहित भक्ती, म्हणजे देवाविषयीचं प्रेम नसेल तर भक्ती निर्माण होत नाही, नाही का? मग देवाविषयी प्रेम नाही, श्रद्धा नाही, तिथं भक्ती परिपूर्ण होत नाही.
नामदेव महाराज पुढे आपल्याला सांगतात की परमेश्वराची अनुभूती कधी येते ती श्रद्धावान माणसाला येते. लोक म्हणतात देव कुठे आहे आम्हाला दाखवा. अरे तुझी श्रद्धा नाही तर तुला देव दिसेल कसा? देव ही काय असे बाबा हे पैसे दिले बघा असं थोडीच आहे. ज्याची देवावर श्रद्धा आहे, ज्याची देवावर भक्ती आहे त्याला देवाची अनुभूती येते. आणि एखाद्या मोहाने जे मला काहीतरी मिळावं, मला चांगला जॉब मिळावा, मला लॉटरी लागावी म्हणून जर कोणी देवाची भक्ती केली, नामस्मरण केलं, यज्ञयाग केला तर देव कधीही पावत नाही. भक्ती कशी पाहिजे ते कामना विरहित, कोणतीही अपेक्षा न ठेवता केलेली भक्ती देवाला पावते आणि देवाचा अनुभव आपल्याला येतो. म्हणून देवाची पूजा, नैवेद्य, भजन वगैरे करता कसं करावं याच्याविषयी अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण सांगतात. अर्जुना माझे ठाई अपने विण सौरस नाही, मी उपचारे कौनाही ना कळेगा. पै भक्ती एक मी जाणे तेथे सान थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते या. एर एक पुष्पपूळ हे भजावा मिस केवळ, वाचून आमचा लाग निष्फळ भक्तितत्व. मला पान फळं फुळं काही नको, फक्त मनापासून भक्ती पाहिजे, प्रेम पाहिजे, म्हणजे देव पावतो. जर देवाच्या मनामध्ये प्रेम असेल देवाविषयी तर देवाची ओढ आपल्याला वाटते आणि देवाला पण आपल्याबद्दल ओढ वाटायला लागते. माया मोहाच्या तावडीत सापडून नामदेव महाराज पुढे सांगतात की मनुष्य मूळ भक्ती मार्ग विसरतो. तर मायामोह म्हणजे काय? आपल्या घराची ओढ, संसाराची ओढ, <coughs> बायका मुलांबद्दलचं प्रेम, अजून एक घर हवं, अजून एक गाडी हवी, पैसा साठला पाहिजे, ही जी मायामोह आहे याच्यामध्ये माणूस अडकला की मूळ भक्तिमार्ग तो विसरतो आणि देखाव्याकडे वळतो. म्हणजे मंदिरात गेले की मोठा हार घेऊन जायचं, 1 किलो पेढे घेऊन जायचं, मग त्याला असं वाटतं मला देव लवकर प्रसन्न. असं काही नाही. एखाद्या भक्ताने साधं तुळशीचं पान वाहिलं तरी ते देवाला प्रिय आहे. तुम्ही 1000 रुपयाचा हार घातल्याने देव प्रसन्न होत नाही. किंवा एखाद्या भक्ताने खडीसाखरेचा तुकडा ठेवला तर तो देवाला प्रिय होतो. आणि एखाद्या माणसाने 5 किलो पेढे ठेवले म्हणून देव प्रसन्न होत नाही. तर भक्ती, कष्ट, उपास हे सगळं वाया कधी जातं तर मनामध्ये भक्ती नसेल तर. तो नामदेव महाराज पुढे सांगतात की काम आणि क्रोध हे माणसाचा नाश करतात. काम म्हणजे वासना, नाही का? एखादी गोष्टीची वासना तयार होणं म्हणजे काम.
एखादी गोष्ट मिळावी ही सतत ती इच्छा पूर्ण झाली नाही की माणसाला क्रोध येतो. म्हणजे मला असं वाटतं मला ही गोष्ट मिळाली नाही मिळाली की मला राग यायला लागतो. हा क्रोध माणसाची सतसत विवेक बुद्धी नष्ट करतो आणि मनुष्याच्या हातून क्रोधामुळे चुका व्हायला लागतात, पाप घडायला लागतं. काही वेळा पापाचं फळ आपल्याला त्वरित मिळतं, काही वेळा पापाचं फळ नंतर काही दिवसांनी मिळतं. एका संशोधकाने फाशीची शिक्षा झालेल्या काही कैद्यांची मुलाखती घेतल्या की तुमच्या हातून हा गुन्हा घडला तेव्हा नक्की तुमची भावना काय होती, नाही का? तर सर्व कैद्यांनी उत्तर दिलं की गुन्हा करावा अशी आमची इच्छा मुळीच नव्हती, म्हणजे खून करावा असं आम्हाला कधी वाटलं नाही, पण काय झालं की रागाच्या भरात तो आमच्या हातून गुन्हा घडला. माणूस दोघं भावात भांडणं होतात, एकमेकाला शब्द टाकतात, एखाद्याचा राग संताप होतो, तो जवळची काठी घेतो त्याच्या डोक्यात आणतो. त्याला भावाला मारून टाकायची इच्छा नाही, पण त्या रागाच्या भरात तो काठी मारतो. तो भाऊ म्हणला की याला शिक्षा होत. तो क्रोध जो आहे तो क्षणभर टिकतो, पण त्या क्षणभरामध्ये तो माणसाचं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त करून टाकतो. म्हणजे सांगायचे तात्पर्य का, तर क्रोध हा कामामुळे येतो, क्रोधामुळे पातक घडतं, माणसाच्या जीवनात मातेर होत. भगवान श्रीकृष्ण सांगतात तरी काम क्रोध पाही तयाचे जयाचे कृपेची साठवण नाही. हे ज्ञाननिधीचे भुजंग विषयधरांचे वाघ भजन मार्गीचे मांग मारकते. नामदेव महाराज पुढे सांगतात की जेथे जेथे मी डोळ्यांनी पाहतो तेथे तेथे माझे मन धाव घेते. आता ह्या मनाचे ठेवण आहे प्रत्येकाच्या की आपण जिथे जिथे नजर जाते त्या त्या गोष्टी आपल्याला आवडीच्या असल्या की ते गोष्ट आपल्याला मिळावी असं वाटायला लागतं. मनावर ताबा ठेवणं हे मोठमोठ्या ऋषीमुनींना सुद्धा जमलेलं नाही. आणि मन अतिशय चंचल असतं. मनामध्ये त्याचे जे भाव येतील ते आपल्याला मनाला ताबा घेणं खूप अवघड होतं. बघ, नामदेव महाराज म्हणतात की असं जर चंचल मन देवाकडे ओढ गेल तर मोक्षच तुम्हाला मिळेल. पण मन जर विषय भाषणाकडे ओढ घेईल तर ते विषय बंधनामध्येच अडकून पडेल. तुकाराम महाराज सुद्धा याबद्दल सांगतात, ते मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छा ते. मन काय करतं तर मोक्ष पण देऊ शकतं आणि बंधनात पण अडकू शकतं. म्हणून मनावर ताबा होणं आपल्याला गरजेचं आहे. या चंचल मनाला स्थिर कसं करायचं तर त्याला अनेक साधू संतांनी नामस्मरणाचा मार्ग सांगितलेला आहे की सतत नामस्मरण करावं, मनाला आवर घालावा.
नाही का, देवाच्या रूपाकडे त्याला वळवलं तर चंचल मन देवाच्या रूपामध्ये अडकून जातं आणि त्याला तिथंच गोडी वाटायला लागतं. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, परी वैराग्याचे आधारे जरी लाविले अभ्यासाच्या मोरे, तरी केतुलून एक अवसरे स्थिरावेल. नामदेव महाराज शेवटी सांगतात ते की मी या संसाराला आता उबगलो आहे, कंटाळलो आहे, मला याचा अतिशय उबग आलेला आहे, कारण काळ माझा ग्रास घ्यायला टपलेला आहे. मृत्यू हा प्रत्येकाला येणार आहे, तो अटळ आहे, तो कधी येईल हे माहीत नाही. त्याच्यामुळं काळ हा आपल्याजवळ नेहमी उभा आहे असं आपण कायम गृहीत धरलं पाहिजे. मनुष्य जन्माला येतो तो शेवटी मृत्यू पावणार, हे सत्य आहे, नाही का. आपण मरणार आहोत हे शेवटपर्यंत माणसाला कधी खरं वाटत नाही. मरणाची जाणीव ठेवली तर मन आपोआप परमेश्वराकडं धाव घ्या. म्हणून प्रत्येकाने कल्पना घ्यायची की मी कधी मरणार आहे तर कदाचित उद्या, मग आजचा दिवस माझ्या हातात आहे तर मी भगवंताचं स्मरण करावं. असं जेव्हा प्रत्येकजण मनुष्य <clears throat> मनाची धारणा ठेवेल, मी आत्ताशी तरुण आहे, मला काय नाही का, 70 वर्षानंतर बघू, रिटायर झाल्यावर बघू. मग कित्येक जण 40व्या वर्षी मरण पावतात, 35व्या वर्षी मरण पावतात, 50व्या वर्षी, त्यांनी काय करावं? 50% संख्या तर त्यांचीच आहे की जे 60 वर्षाच्या आत मरतात. <coughs> म्हणून पुढं करू हे भावना ठेवू नका. आज मिळाला ना वेळ, आज लगेच भगवंताचं नामस्मरण करायला सुरुवात करा. आपल्याला थोडा काळ आहे, थोड्या वेळात जास्त गोष्टी करायच्या आहेत. पैसा, घर, माणसे, मान सन्मान हे सगळं इथंच राहणार आहे. किती मोठा माणूस मेला तरी त्याला लोक विसरतात. काही काळानंतर त्याची व्हॅल्यू आपोआप शून्य होऊ जाते. त्याच्यामुळं मी, माझे पण, माझी बायको, माझे पोरं, माझा पैसा, लोक माझी आठवण काढतील, यांनी एवढं मोठं घर बांधलं, मुलाला काही मुलं मानणार सुद्धा नाहीत की आमच्या बापाने एवढं मोठं घर बांधून आमच्यासाठी ठेवले, आमच्या बापाने आमच्यासाठी एवढे पैसे साठवून ठेवले आहेत. हे सगळा भ्रम आहे. हा भ्रम आपण मनातून काढून टाकावा. भगवंताच्या चरणी आपलं लक्ष लावावं. जे योग्य आहे ते कमवत राहायचं, जो योग्य आहे तो संसार करत राहायचा, पण त्याच्यात अडकायचं नाही. हाव नाही ठेवायचे अजून अजून मुलांसाठी, नातवांसाठी, पणतवांसाठी. आजच्या काळापुरतं जागा, जे पैसा आहे त्याच्यातला बराचसा काळ दानधर्म करा, त्यांनी जे पुण्य मिळणार आहे तेच तुम्हाला पुढं बरोबर येणार. मागे एक गोष्ट सांगितली, एका माणसाने सांगितलं की मेल्यानंतर माझ्या त्या पैशाचं काय होईल?
त्याला एका साधून सांगितलं, तुला हे पैसे बरोबर नेता येत? तो म्हणले, कसे काय नेता येईल? मग त्यांनी सांगितलं, तू अमेरिकेला जाताना काय करतो? तर ते म्हणले, मी पैसे बदलून घेतो, रुपयाचे डॉलर करतो. लंडनला जाताना काय करतो? रुपयाचे पाऊंड्स करतो. मग तसं परमेश्वराकडे जाताना तुझे पैसे बदलून घे. तो म्हणले, कसं काय? तर म्हटलं, तिथं फक्त पुण्य चालतं. तू पुण्य कमव ना, तुझे पैसे दानधर्म कर, लोकांना अन्नदान कर, लोकांना गोरगरिबांना शिधा दे, तर ते तुझे पैसे पुण्यामध्ये कन्वर्ट होतील, ते तुझ्या नावावर साठतील, मग तुला परलोकामध्ये त्या पैशाचा उपयोग. प्रत्येकाने ध्यानात ठेवायचं की आपल्याला जे मिळालं आहे त्याच्यातला काही वाटा हा दानधर्म केला तर ते पुण्य आपल्या खात्यामध्ये जमा होत राहतं आणि मृत्यूनंतर आपल्याला ते मोक्ष द्यायला कारणीभूत ठरतं. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.